नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा, निराधारांना दिव्यांगांना 6000 रुपये मानधन दरमहा मिळावे यासाठी मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर आंदोलन केल्या जाणार आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन राज्यभरात होणार आहे. याची सुरुवात आजपासूनच सातारा या ठिकाणाहून होणार आहे. मित्रांनो, उद्या 14 मे 2025 रोजी सर्व राज्यामध्ये मंत्र्यांच्या घरासमोर हे रक्तदान शिबिर आयोजित केल्या जाणार आहे. तर मग त्या शिबिरासंदर्भात, त्या आंदोलनासंदर्भात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. काही सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच बच्चूभाऊ कडू यांनी व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शनसुद्धा केले आहे. त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या आंदोलनाविषयी, शेतकरी कर्जमाफी तसेच निराधारांना 6000 रुपये पेन्शन या संदर्भात आपण महत्त्वाची अपडेट घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, प्रहार जनशक्ती पार्टी व प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांच्या माध्यमातून रक्तदान आंदोलन केले जाणार आहे. मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी म्हणजे आज सायंकाळी 7:30 वाजता सुरुची बंगला, राजवाडा, सातारा, श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे भोसले यांच्या निवासस्थानाबाहेर प्रमुख उपस्थिती माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षस्थानी या ठिकाणी आज हे आंदोलन केले जाणार आहे. आज संध्याकाळपासूनच हे आंदोलन सुरू होणार आहे सातारा या ठिकाणावर. तसेच मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती पर्वावर दिनांक 14 मे 2025 रोजी बुधवारी रक्तदान शिबिर, वेळ आहे सकाळी 8:30 ते 11 वाजता. या आंदोलनाचे स्थळ आहे महाराष्ट्रातील सर्व कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री यांच्या घरासमोर. सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख यांनी दिनांक 14 मे 2025 रोजी आपल्या भागातील, आपल्या जिल्ह्यातील कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री यांच्या घरासमोर, यांच्या जिल्ह्यामध्ये एकही मंत्री नाही अशांनी आपल्या बाजूच्या जिल्ह्यात सर्व कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री यांच्या घराजवळ रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित करावे. आधी देवदर्शन घेऊन टाळ मृदुंग वाजवत भजन कीर्तनाच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी मिळावी याकरिता जनजागृती आंदोलन करायचे आहे. मागण्या काय आहे तर शेतकरी कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा, कापणी ते पेरणीपर्यंत MREGS मधून मजुरी मिळण्याकरिता व दिव्यांगांना मासिक 6000 रुपये मानधन या महत्त्वाच्या मागण्यांच्या अनुषंगाने आंदोलन करायचे आहे. हे आंदोलन प्रहार स्टाईलने अधिक प्रभावी कसे होईल याकडे प्रत्येक प्रमुख यांनी सक्रिय व सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष द्यावे.
टीप आहे, केलेल्या आंदोलनाचे फोटो व व्हिडिओ आपल्याला खालील नंबरवर व्हॉट्सअप करायचे आहे. पक्षाचे जे पदाधिकारी या आंदोलनात सहभागी होणार नाहीत त्यांचे नाव देखील या ठिकाणी पाठवायचे आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या सूचना बच्चूभाऊ कडू यांनी दिलेल्या आहेत. तर मग मित्रांनो, हे आंदोलन या ठिकाणी उद्या 14 मे 2025 रोजी होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, प्रहार जनशक्तीचे उद्या राज्यव्यापी आंदोलन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे येत्या 14 मे रोजी राज्यव्यापी आंदोलन केले जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून पक्षातर्फे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी गावात रक्तदान शिबिर आयोजन करून गांधीगिरी केली जाणार आहे, अशी माहिती पक्षाचे तालुका अध्यक्ष विजय काकडे यांनी दिली आहे. ते म्हणाले, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना मानधन या आमच्या प्रमुख मागण्या आहे. पक्षाचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हे राज्यव्यापी आंदोलन केले जाईल. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या आणि कर्जमाफी दिली जात नसल्याने शेतकऱ्यांची झालेली दयनीय अवस्था याकडे सरकारचे लक्ष वेधले जाणार आहे. वाढत्या महागाईमुळे दिव्यांगांना उदरनिर्वाह करणे अवघड होत आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या आश्वासनाचा सत्ताधाऱ्यांना विसर पडला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त येत्या 14 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार जनशक्ती पक्षातर्फे मंत्र्यांच्या गावात रक्तदान शिबिर आयोजित केली जात आहे, जिल्हा प्रमुख यांनी सांगितलेले आहे. या ठिकाणी अशा आंदोलने सुरू केलेले आहे. मित्रांनो, आता उद्या बुधवार 14 मे 2025 पासून सकाळी 8:30 वाजता हे आंदोलन प्रत्येक मंत्र्यांच्या घरासमोर केले जाणार आहे, अशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. तर मग त्या संदर्भात महत्त्वाची सूचना बच्चूभाऊ कडू यांनी त्यांच्या भाषणातून दिलेले आहे. तर त्यांनी काय मार्गदर्शन केले आहे उद्याच्या आंदोलनाविषयी ते सविस्तरपणे आपण बघूया. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला बच्चूभाऊ कडू यांनी कोणते मार्गदर्शन केले आहे, कोणत्या गोष्टी सांगितल्या आहे, कशा पद्धतीने आंदोलन करायला सांगितले आहे हे आपल्याला कळणार आहे.
तुमची सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर 14 तारखेला आपण रक्तदान, रक्ताचं यज्ञ आपण करतो आहे.
धन्यवाद.
मंत्र्याच्या समोर, घरासमोर जर एखादा पोलीसवाला म्हणून रक्तदान करता येत नाही, रक्तदान करायला मंत्र्याच्या ची परवानगीची गरज नाही. 14 तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये 4 मंत्री आहे. चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मीटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातोय. पहिले उपोषण केलं, नंतर टेंब दाखवलं, आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्याच्या दारावर किमान 1 लाख लोक घेऊन.
उद्या असं म्हणाले पाहिजे की तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही. आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत, रक्तदान करायला तयार आहोत, रक्ताचं यज्ञ करायला तयार आहोत. कारण तुम्ही जे बोललात त्याचा जर विसर पडत असेल आणि आम्हाला जर फसवल्या जात असाल तर आम्ही सोडणार नाही. सगळे पक्ष चूप बसले तरी चालेल, पण प्रहार जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय, नागपूर आम्ही जेथपर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत सोडायचं नाही. 23 ते 15 जून ते 23 जूनच्या दरम्यान एक तारीख येणार आहे. आतापासून कामाला लागायचं आहे. सळो की पळो, एकतर जिथून येऊ नाही तर साल्याले मरून येऊ, अशा ताकदीनं आम्हाला एकत्र व्हायचं आहे.